काल शिरसवडीच्या बैलानं, त्या शिरसवडीच्या रायफलनं एक विक्रम केला. सलग 2 दिवसामध्ये पळून एक नंबर केला आणि याच्या अगोदर पण त्याच्या नावावरती एक विक्रम आहे शिरसवडीच्या बैलाच्या रायफलच्या. सलग 3 दिवस पळून एक नंबर केलेला. शिरसवडीकरांची रायफलबद्दल बोलतोय आपण. नक्कीच बकासूरच्या विक्रमाशी बरोबरी केली. बकासूरचा विक्रम मोडणं अशक्य आहे, कुठल्याच बैलाला तो मोडू शकत नाही. परंतु एक विक्रम होता की पेडगावच्या मैदानात सलग 2 दिवसात एक नंबरचा मान मिळवला आपला सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरच्या विक्रमाशी बरोबरी केलेली आहे शिरसवडीच्या रायफलने. खूप अभिनंदन करूया त्या बैलाचं, कारण त्या बैलाला तुम्ही बघितलं, एक अंधारातील बैल होता, तो उजेडत आला आणि तो आणलाय बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर सप्त हिंद केसरी. या व्यक्तीने दाखवून दिले बैलगाडा क्षेत्रात कुणाला कधी कमी लेखायचं नसतं आणि सांगून एक नंबर करणार तर करणारच. या दिलगिरी व्यक्तिमत्व बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर मानलं यांना, खरंच मानलं, कारण अनुभव त्यांच्याकडे, एक्सपिरियन्स खूप वर्षाचा आहे. मोठा लक्षा, छोटा लक्षा, वजीरची गाडी त्यांनी चालवलेली आहे. त्यांना माहीत आहे कुठला बैल कसा आहे, त्यांना चालरीती बैलाची माहिती आहे. नक्कीच त्या शिरसवडीचा बैल नक्कीच तो अंधारात होता, त्याला पैरे भेटत नव्हते व्यवस्थित, परंतु बारीक ड्रायव्हर एक मोठं नाव या बैलगाडा क्षेत्रातलं, त्यांना कधीच कमी समजू नका. कारण तुम्ही बघितलंय आता जाईल त्या मैदानात एक नंबर आहे. स्वराजला कोरेगावच्या मैदानात बघितलं, एक नंबर करून दिला त्यांनीच. नक्कीच आता शिरसवडीची रायफल एक चांगलीच धडाडली त्या मैदानात कालच्या परवादीच्या. खूप खूप अभिनंदन करूया आणि असेच विक्रम करत राहू द्या. चांगली चांगली बैल मातब्बर येत आहेत या बैलगाडा क्षेत्रात. नक्कीच त्या बैलाला मांडलं, कारण मथुरसोबत पण पळाला तो एकदा पुण्यामध्ये, तिथं एक नंबर केलाय. त्या बैलाला खरंच स्पीड खूप आहे, फक्त परंतु काय होतंय, एखाद्या वेळेस पायरा फसला की कसं होतंय की गणित गंडतंय. नक्की सुनील मोरे म्हणतातच, एकटा बैल कधी पळून चालत नाही, त्याला चांगला बैल पळणारा दुसरा पण लागतो, तेव्हा ती जोडी एक नंबर करते, गुलाल करते. नक्कीच ते शिरसवडीच्या रायफलचं उदाहरण तुमच्या डोळ्यासमोरच आहे. तो बैल खूप पळतोय, खूप पळतोय आणि आता बघितलं तुम्ही काय विक्रम त्याच्या नावावरती झालेत. बकासूरच्या विक्रमाशी बरोबरी करणं एवढं सोपी गोष्ट नाही, परंतु 10 वेळा हिंद केसरीच्या तिथपर्यंत जाईल का नाही हे माहीत नाही आपल्याला, परंतु जो सलग 2 दिवसामध्ये एक नंबर करण्याचा मान जो बकासूरने पटकावला होता आपल्या, त्या विक्रमाशी बरोबरी केली त्या शिरसवडीच्या रायफलनं. खूप साऱ्या शुभेच्छा ती शिरसवडीच्या रायफलला आणि बारीक ड्रायव्हर यांना सुद्धा, कारण त्यांना पण श्रेय तेवढंच जातंय. धन्यवाद.